B P L Bijanwadi Premier League, Pawar Stadium Bijanwadi, M I versus C S K हा सामना थोड्याच वेळामध्ये आपल्याला सर्वांना पाहायला भेटेल आणि एकदम सर्व प्लेयर सुद्धा टकाटक आलेले आहेत. आणि चला तर पाहूया हा सामना M I versus C S K ची धमाल धमाल धमाल. M I versus C S K.
तरी येथे M I versus C S K मॅचला सुरुवात झालेली आहे. एक नंबरचा प्लेअर आणि दोन नंबरचा प्लेअर उतरलेला आहे, जसप्रीत बुमराह आणि ट्रेंट बोल्ट. तरी तुम्हाला माहिती असेल मित्रांनो, जगातलं महायुद्ध एकीकड आणि M I versus C S K match एकीकड. या वर्षी जरा बांगलादेशच्या प्लेअरची गवती पॅड बनवलेला आहे आणि तो पण एकाच पायाला पहिलाच बॉल टाकलेला आहे आणि तो मारलेला आहे. दुसरा बॉल टाकत आहेत ब्रावो आणि दुसऱ्या बॉलला थेट जसप्रीत बुमराने बुमराने डायरेक्ट ग्राउंडच्या बाहेर बॉल मारलेला आहे. लगा लगा लगा, लयच लांब गेलेला बॉल दिसतोय. प्लेअर पळत जात आहे बॉल आणण्यासाठी आणि इकडे एम I चे प्लेअर खुश झालेले आहेत. दुसऱ्याच बॉलला सिक्स मारल्यानंतर जरा सीएसके वर दबाव आलेला दिसतोय आणि जरा प्लेअर पण जरा थकलेले दिसत आहेत. एक सिक्स मारून एवढ्या लगे लगे प्लेअर जरा थकलेले दिसत आहेत. जसप्रीत बुमराह हेल्मेट घालून पुन्हा पहिल्यासारखे तयार ग्राउंडच्या बाहेर मारण्यासाठी आणि तिसरा बॉल टाकलेला आहे. तिसरा बॉल मिस झालेला आहे, तरी जसप्रीत बुमराह आउट होता होता वाचले. ब्रावोचे एकदम मस्त बॉलिंग आणि तिसरा बॉल बाहेर मारण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि धोनी बाउंड्री मागे सरकावून फिल्डिंग करतायत आणि कॅच घेतलेली आहे. तरी वरती सॅम करनने स्टंप आउट केलेला आहे ट्रेंट बोल्टला, तरी अंपायरचा इशारा आउट आणि इथे एकाच बॉल मध्ये दोन प्लेअर आउट झालेले आहेत. तरी एम I चे फॅन नाखुश, एम I वर दबाव आलेला आहे. एकाच बॉल मध्ये दोन प्लेअरची विकेट गेलेली आहे आणि पोलार्ड आणि कुणाल पांड्या तयारच आहेत. कुणाल पांड्या जोश मध्ये बैठका काढतच चाललेला आहे. राग राग मला तर वाटते आता सगळं ग्राउंड हलवून टाकेल कुणाल पांड्या. तरी पोलार्ड बी जोश मध्ये चाललेला आहे आणि पोलार्डला बॉलिंग टाकण्यासाठी आलेला आहे धोनी आणि पहिलाच बॉल वाईड.
मागुडून बॉल गेलेला बॉल वाईट असते काय? असला कुठला अंपायर लावून गेलात काय?
पोलार्ड तुझ्या डोळ्याला दिसना काय? इकडून बॉल गेला असं मागट.
मागुडून बॉल गेलेला असते काय?
राहू द्या मग लागा, प्रत्येक मॅचला पोलार्ड अंगावरच येते अंपायरच्या, मग असं कुठं असतंय काय? चाललो मी घरला, राहू द्या.
राहिले जावा.
ए थांबा थांबा, आपल्याला मॅच करायची आहे. चालू करा चालू करा चालू करा
जाऊ दे की पोराडता राव तुम्ही बी का नाही. ए आपलाच रन होणार आहे मारे काय.
चालू करा चालू करा, बस करा. ए बॉलिंग बॉलिंग ए बॉलर बॉलिंग टाका, चालू चालू करा.
तर पुढचा बॉल पोलार्डने टच केलेला आहे आणि दोन रनासाठी पळत आहेत पोलार्ड आणि कुणाल पांड्या मेहनतीने पळत आहे. कुणाल पांड्या पॅड अडकत आहे पायाला, तरी पण कुणाल पांड्याने डाय मारलेली आहे आणि कुणाल पांड्याने पुढचा बॉल मारलेला आहे. थेट ग्राउंडच्या बाहेर जाताना बॉल दिसतोय आणि जडेजाच्या हातामध्ये बॉल यायला दिसतोय. आउट. जडेजाच्या हातात बॉल सुटू शकत नाही, तरी येथे कुणाल पांड्या आउट झालेला आहे. आणि ग्राउंडवर एवढी जागा असताना कुणाल पांड्या राग राग अडचणीतून येत आहे, अडकलेला दिसतोय अडचणीत. आणि खरंच एम I ची टीम अडचणीत सापडलेली दिसते. आणि त्या जोशमध्ये कुणाल पांड्याचा सख्खा भाऊ हार्दिक पांड्या राग राग हेल्मेट घेऊन आले आहे. तर बघू, आपल्याला तर माहितीच आहे हार्दिक पांड्याची बॅटिंग, तरी जोशमध्ये हार्दिक पांड्या आलेला आहे. मला तर वाटतंय हार्दिक पांड्या आता धुरळा करून टाकेल, उकरायला दिसतोय, तेव्हा काहीतरी गडबड करेल. आणि पहिलाच बॉल हार्दिक पांड्याला टाकलेला आहे चहरने आणि बाहेर मारण्याचा प्रयत्न पण नाही, बाहेर गेला नाही ग्राउंडच्या बाहेर. तरी आज जेवलेला दिसत नाही हार्दिक पांड्या. तर दुसरा बॉल पोलार्डला आणि पोलार्डने थेट बाहेर मारण्याचा प्रयत्न आणि एक रनासाठी पळाले आहे. तरी वरी हार्दिक पांड्या आहे. हार्दिक पांड्याला दुसरा बॉल मारण्यासाठी प्रयत्न केला पण तिन्हीच्या तिन्ही टंप उकरून काढली. काय करावं, याच्या गोळ्या बिळ्या संपलेत का काय वाटतंय मला तर. अंपायरचा इशारा आउट आणि हार्दिक पांड्या राग राग आउट झालेला आहे.
असं का केलं तर पांड्या?
त्याच्या स्टंपात लाईट बघाल तू.
काय लाईट बघाल तो? आता अंपायर आवड दिलं आणि काय काय देऊ ते?
हार्दिक पांड्याची कमी पुरी करण्यासाठी क्विंटन डिकॉक उतरले आहे. क्विंटन डिकॉकच्या मडक्यातून हेल्मेट जाईना, तरी पण प्रयत्न चांगला आणि क्विंटन डिकॉक खेळत आहे. आणि पहिला बॉल क्विंटन क्विंटन डिकॉकने डायरेक्ट मैदानाच्या बाहेर. वा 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 वा. आणि दुसरा बॉल सुद्धा मला तर वाटतंय टच करण्याचा प्रयत्न केला पण सिक्स गेलेला आहे. जरा जास्त जेवलेला दिसतोय क्विंटन डिकॉक, त्यामुळे प्रत्येक बॉल हा मैदानाच्या बाहेर मारण्याचा प्रयत्न केला क्विंटन डिकॉकने. तरी तिसरा बॉल क्विंटन डिकॉक टच करून आणि पळण्याचा प्रयत्न पण इथे पोलार्डला आउट झालेला आहे. अंपायरचा इशारा पण पण पोलार्डने डीएस डीएसआर घेतलेला आहे आणि आपण बघू शकता येथे आउट झालेला दिसतोय. तरी पोलार्डने डीएसआर घेतलेला आहे आणि डीएसआर मध्ये स्पष्ट दिसत आहे आउट झालेलं, तरी अंपायरचा निर्णय आउट आणि पोलार्ड खाली मुडी घालून बाहेर चाललेले आहे.
काय मनानच लागा डीआरएस घेतलाय, कुणाला विचारून डीआरएस घेतलाय तू?
आउट हाय म्हणून, आउट वाटलं म्हणून डीआरएस घेतला मी.
लागा मनानच काय बी करायला तुम्ही डीआरएस घेईन कुठं काय घे.
आता तुमचा असला असते म्हणून तर खेळू खेळायला वाटत नाही आम्हाला.
असलंच आहे मनानच खेळाचं लागा काय तर खेळायला येणार नव्हतं. तुला कशाला लेटर दिलं होतं मग? कशाला दिलं तर पैसे तुला?
अहो ते आता झालं तर झालं, पैसे तर थोडी तुम्ही कुठं काढून घ्याला.
हम्म घेत ना जा बाबा, लय शहाणा आहेस, बस जा.
तू पिले फिट बसायला रे तुझे.
मग येडा काय लागा टोपी नंबर एक आहे.
हा पॅड पण लय कॅट दिसायला लागा ना.
मग पल्ल्यावर कुठं सुद्धा लागत नाही ह्या पॅडनं, खासियतच आहे ह्या पॅडची अशी.
कुठनं मागविलाय? कुठनं मागविलाय?
मागविला आमच्या कॅप्टननं.
होय.
तुला काय बोलायचं बाबा?
हा बर, निबर आहे लागा, पडल्यावर काय होत नाही म्हणल्यावर काय भारीच आहे ना.
हा कसं आहे पण हे पॅड? मग आपल्याला का नाही मुंबईला हरवायचंच आहे.
हं फिक्सच म्हणे बघा आता तू तू बघच, हारलीच म्हणून समज.
हा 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 फक्त बॅटिंग नंबर एक करायची.
हा तू बघ, तू बघच, मला फक्त हे दे बॅटिंग.
चल चल.
अरे कुठून बॉल टाकालायस तू?
पहिल्यांदा तर बॉलिंग टाका लाव.
शबक शा डबड्यापासून दीड बॅट अंतर घ्यायचा आणि तिथनं बॉलिंग करायची असते. अरे तुला कळाले का नाही बॉलिंग टाकायची? मागा तर सांगितलंय तुला पुढे होऊन टाक म्हणून.
मला तर बॉलिंगच येत ना म्हणून तर सांगाल तुम्ही.
कशाला आलायच क्रिकेट खेळायला मग वर तोंड करून? इकडे तुला दाखवितो कुठून बॉलिंग टाकायची आहे, कसं अंतर मोजला जातंय तुला दाखवितो. ठोक ही एक ईत, ही दोन, ही तीन, ही तीन इताची बॅट असते, ही चार आणि ही दीड बोट. ही अंतर फटाई दिसली का डोळ्याला? दिसली का ही? मागून याचा आणि हिथून बॉल टाकायचा तर बॉल धरला जाईल. चालू करा.
पोलार्ड बॉलिंग करत आहे आणि पोलार्डचा पहिलाच बॉल सॅम करन साठी आणि सॅम करनने मारण्याचा प्रयत्न केला पण पहिला बॉल मिस झालेला आहे. सॅम करन जरा थकलेले दिसत आहेत आणि दुसरा बॉल दुसरा पण बॉल मिस झालेला आहे. सॅम करनच्या मला वाटते गोळ्या संपलेल्या आहेत. सॅम करनने गुडघ्यावर पडलेला आहे, तरी गवती पॅडमुळे गुडघा वाचला नाही तर गुडघ्याची वाटी गेली असती. तरी मैदानामध्ये माहीबाईची एंट्री झालेली आहे. तरी आता बघू माहीबाई काय करामत करतो, किती रन काढतो आता आपल्याला दिसलच. तरी सज्ज एम एस धोनी विशेष नाही. पोलार्ड बॉल बॉलिंग टाकत आहे आणि पहिलाच बॉल टच केलेला आहे. जरा स्ट्राईक रेट वाढवण्यासाठी धोनीची गरज आहे आणि जडेजाने दुसरा बॉल मारलेला आहे आणि दोन रनासाठी पळत आहे जडेजा आणि एम एस धोनी. तरी बॉल चौक्याला गेलेला दिसतोय आणि चार रन. पुढचा बॉल जडेजाने बाहेर मारण्याचा प्रयत्न केला पण बॉल थेट ग्राउंडच्या बाहेर सिक्स मारलेला आहे जडेजा. चौथा बॉल पोलार्ड आणि जडेजाने मारण्याचा प्रयत्न केला पण डायरेक्ट कॅच केलेले आहे, तरी जडेजा आउट झालेला आहे. जडेजा नाखुश. तरी दीपक चहर उतरलेले आहे, हेल्मेट घालून सज्ज दीपक चहर. दीपक चहरला पहिला बॉल आणि फर्स्ट बॉल.
ए, एवढा फास्ट असते का लागा बॉल? चाललो मी घरी, राहू खेळत ना मी.
ए राहू दे राहू दे चहर, बॅटिंग कर व्यवस्थित, तू जाऊ नको. ए आ जरा स्लो बॉलिंग टाक की.
फर्स्ट होता होय ही बॉल.
अरे अशी डोळ्याची पापणी लवना झाल्या, असा बोळात चालाय बॉल.
म्हणजे म्हणजे आम्ही येडा होय. अरे राहिलं आता टाकतो.
टाक बॉलिंग, राहू दे राहू दे टाक, तुला कशी टाकायची तशी टाक.
दीपक चहरने पहिलाच बॉल टच करून एक रनासाठी दीपक चहर पळत आहे. पळू का नको म्हणल्याने करायला लागलाय दीपक चहर, तरी एक रनासाठी पळालेला आहे. पुढचा बॉल एम एस धोनीसाठी आणि एम एस धोनीने बाहेर मारण्याचा प्रयत्न पण माग कॅच केलेली आहे. अंपायरचा इशारा आउट. तरी धोनीने डीआरएस घेतलेला आहे. डीआरएस ला आता आपण बघू शकता आउट आहे का नाही. कदाचित मला तर वाटते आउट झालेले असेल, कट लागलेला असेल बॅटीला. आता डीआरएस मध्ये
अंपायर इकडे इकडे जरा, इकडे इकडे.
आ, काय झालंय पुढारी?
आउट दिलाव का not out दिलाव?
Not out दिलंय पुढारी.
ए कशाला अंपायर झालायच? Not out दिले. आउट दे, आउट देऊन टाकते. D R S P R S काय नाही तसलं माहित नाही मला.
आपल्याकडे जे आहे ते रिअल चालतंय.
ऐ
हा
काय कर, दोन प्लेट वडापाव देतो, आउट देऊन टाक.
हम्म. वडापाव हं?
हा दोन वडापाव देतो, दोन प्लेट देतो.
अरे इथं तर या की.
पंचानी मध्ये स्टेडियम मध्ये याची गरज नाही. काय म्हणाले पुढारी?
पुढारी काय म्हणाले सांगू का?
हा,
दोन वडापाव चारतो म्हणतोय मला, घोळकर म्हणाले मॅचीत.
मग तू काय म्हणलाय?
मॅन जमत नाही म्हणलं मला.
चार प्लेट देतो, काय खायचं ती खा, मिरची कांदा आणि दोन भजवर. चल बोला आता.
अंपायर खरं खरं आऊट आहे, तुम्हाला नीट सांगायला हवं. आऊट द्या. काय सांगायला लागला हो? नाहीतर तुमच्या माहितीसाठी सांगतो. ए अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे, एका अंपायरला जर मारायचं ठरवलं ना पुढारी मारतोच.
ए ऐ ह्याला ही रोजचा खेळा आम्ही सांभाळून घ्यायची ही आम्हाला सवय आहे. ही झोपेतून उठली आणि बोलतय ना असं ना असं करीत येते, तू टेन्शन घेऊ नको.
ए अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे.
काय
काका तुम्ही काय मला दाब देऊ नका, मी निर्णय दिलेला आहे ते बरोबर दिलेला आहे.
ए आऊट आहे,
मी थर्ड अंपायरला
आऊट नाही, आऊट नाही.
आऊट आहे.
थांबा, मी थर्ड अंपायरला फोन करतो, निर्णय देतील वरनं काय द्यायचा आहे ती. तुम्ही दोघ जण ऐका आता थर्ड अंपायर काय म्हणतंय ती. फोन लावतो मी लगेच.
ए अगो असले पाहिजे ह्याला कुठे घेत नसतो असली माणसं.
हॅलो, हा हे तर आपल्या मॅच मध्ये थोडा घोटाळा झालाय,
मला आधी सांगा नेमकं काय झालं.
धोनी not out आहे,
हम्म.
तर मला ढापण्या पुढारी म्हणतंय आउट दे म्हणून,
हा,
मग मी not out दिलंय.
तुम्ही नीट बघितलं होतं का?
हा मी बघितलंच नाही, माझं जरा लक्ष दुसरीकडे होतं थोडं. मी काय केलं, जरा बायकोचा फोन आलता, मग बायकोला बोलालो होतो मी चार गोष्टी.
आता कळलं का कुठे बी बायकोचा फोन उचलायला नसतंय म्हणून.
आता झालेली झाली चुकी, आता मी तर काय करू, काय करायचा पुढचा निर्णय काय तुम्हीच सांगा आता.
बघू बघू, जाऊ द्या, ग्राम ग्रामपंचायत मध्ये नेऊन जमा करा ती कप.
आपला कप ग्रामपंचायतीमध्ये जमा करू का?
हा हा, ग्रामपंचायतीमध्ये जमा करा आता.
ठीक आहे, मी सांगतो पावा पाटलाला आणि ढापण्या पुढाऱ्याला.
बर बर.
ऐक,
ए अरे
ए का नाही ती कप आम्ही जिंकलाय. ए तू गप ए.
ए
कुठली ग्रामपंचायत आणि ठेवून गुंडाळून ग्रामपंचायतच आमची आहे, जरी बी तिथे ठेवला तर आम्ही घरात आणून ठेवतो.
ए साडे सत्तेचाळीस किलो वजन आहे.
ए हे तुला ह्याला सांग नाही तर असा झपाटा देईन म्हणतोय, ह्याला तात्काळ सिव्हिल मध्ये भरती करावं लागेल.
आलं का?
थांबा, आम्हाला कायद्यानं काम करावं लागतंय. कप जे आहे थर्ड अंपायरचा निर्णय बरोबर आहे.
ए ए काय द्या
आम्ही
अरे काय मग का हाल का फिल का समजायला काय?
बायकोला कशाला बोलावतात मग?
हा तुझी चूक आहे इथं. तू तुझी तू आणून ह्याला वेगळा दे, हे हाय घेऊन चालव.
आमची चूक नाही, आमची चूक नाही, आमचा निर्णय बरोबर आहे. Not out दिलता आम्ही.
म्हणजे मला सांग कप कोण जिंकला?
कप आता मुंबईत जिंकू शकते आहे, पण इथं थोडी चिटिंग झाली आहे.
काय ए चल चाललो ती कप घेऊन मग.
मुंबई जिंकणार. ए अरे साडे सत्तेचाळीस युजून वजन का काय हलका फिलका समजाला काय तू?
ए तुला कप उचलताय का मग?
हा मग
तू हो माग ए जा ऐकू नको, नाही तर तुला साईट बघीन. एक तर तू मिस्टेक केलाय, तुझं सारे टंपाला गुल्फ नाही, ती शिल नाही, ती कॅमेरा नाही, फोकस नाही, आणि हे काय करीत आलाय पोतरा जाऊन या अंगावर.
थांबा,
का नाही एक योग्य ते निर्णय दे.
योग्य तेच निर्णय देतो मी.
हा हा
पुढारी आणि पाटील
हा
हा हा
चार गोष्टी ऐका.
हा
आता ह्या वेळेस जरा झाले आपले मिस्टेक.
हा
ती कप जे आहे का ग्रामपंचायतीमध्ये लॉकअप मध्ये ठेवू व्यवस्थित, आणि ही मॅच जी आहे ती पुढल्या वर्षी आपण हिचा निकाल देऊ, जाहीर करू.
हा हा.
तोवर जी ही काम पेंडिंग मध्ये पडू द्या.
पुढच्या वर्षी का?
हा
तरी बी एम I जिंकणार.
तुझ्या डोसक्यात ही घालीन अशी साखळी. हा पाणी पिचील तांब्यावर.
मान लागा मानवा काली की तुझी लागा इथं तोडा घालीन मानाला.
ही आहे का काय? हा
ए आताच कप घेऊन जाता.
तुला आता बघीनच लागा, आता कप नेणार.
ए ए भांडण थांबा थांबा, मी करतो.
हा कप नेणार आहे म्हणे ही कसा नेताय बघतो.
ए पुढारी इकडे या, इकडे या.
हा
ए
ए पुढारी
ए तुला सांगा लागला.
हन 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 ह्याला हन हन पुढाऱ्याला पुढाऱ्याला हन
हा कळत नाही काय ह्याला? होय ए ए बुसकटात पुरून टाकेन तुला.
हन हन पुढाऱ्याला हा ना. ह्याच्यासाठी म्हणत असतोय पुढारी मोठ्या माणसाचा ऐका. दगड उपटात दग थांबा पाटील
आता बोल,
तू मला बेहादावाला होय त्याच बंदुकीनं
ए पाटील
आता बोल,
तुझ्या टिकल्या टिकल्याच उडवून टाकीन लागा. खरं काय नांद्या, तू तर सार पिसकटून ठेवलाय.
आता बोल, तू आता बोल.
तुम्हाला दगडाचा बेहादावाला होय.
बर जाऊ द्या, बर जाऊ द्या पाटील,
ए
थांबा,
पुढच्या वर्षी निर्णय आहे का नाही
निर्णय घेऊ पुढच्या वर्षी. आणि कप जे आहे
बघू.
हा
ग्रामपंचायतीच्या लॉकअप मध्ये टाकू. ही मॅच राहू दे पेंडिंग मध्ये.
हा हा लॉकरच्या बाहेर ठेवल्यावर काय बिघडाले?
तुम्हाला डोल करायचा आहे होय, मध्ये ठेवतो.
अबर मध्ये ठेव ठेव ठेव,
काय असेल ते आमचा निर्णय असेल. मॅच घेऊ पुढल्या वर्षी आपण.
पण शेवटी तुझ्या माहितीसाठी सांगतो, एखाद्या जर हंपायरला मारायचं ठरवलं ना
हा
मार मार. नाही नाही मार ह्याला, इथे काय कामाचं नाही.
आपण मारतोच, कोणाच्या बापाला पण ऐकत नाही पुन्हा आपण.
मार मार ह्याला मार.
पाटील असं नसतंय.
अरे आम्ही जवळपास ऐंशी नव्वद टक्के जिंकत आलतो. तुझ्या टंपाला एकतर गोल्फ सुद्धा नाही, ती कॅमेरा नाही, आणि अरे असं की ह्याला असा हात करा लागल्यावर काय इकडं इकडं बघा लागलाय पाखर.
आता झालंय चुकून, पुढच्या वर्षी समज साहित्य मी जमा करतो आणि पुढच्या वर्षी मॅच आपण व्यवस्थित करू.
हा
घ्या समजून आता. बरं ऐका की चला काय तर चहा पाण्याचं बघू, काय उगं भांडणच काय असतंय.
तू सांगतो का?
आम्हीच सांगायचं का हे अर्धा अर्धा किलो
हा हात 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 लावू नको.
अर्धा अर्धा किलो सोडणं तुमच्या गळीत आणि आम्हीच सांगायचं का?
कसं असतंय माहिती का, देवाची देण आहे.
ही असली पाटलं लय बघितली ती, मी देणार पार्टी सन.
चला पाटील तुम्हाला बी याच आहे, चला म्हणायचं नाही, चला
ए जा ए चला मग आम्ही काय आता नाही म्हणालो का आम्ही?
होईल आता पुढच्या वर्षी मॅच व्यवस्थित घेऊ आपण.
हा येऊ द्या येऊ द्या की येऊ द्या.
तर हे आपलं हे सामान आहे का नाही, ही टोटल सामान ग्रामपंचायतीला जमा करू आपण आता.
हा ऐ कप आपणच नेणार आहे.
ए ए तू गप. आणि ही पहिल्यांदा ही बदल, एवढ्या भाऱ्या क्वालिटीचं कशाला आणलाय?
ही
जरा हलक्या क्वालिटीचा आणखी लागा.
एवढ्या महागा मोलाची तू
काय आणलाय?
ह्या कसं आहे माहित आहे का, ह्या पॅडची एक खासियत आहे.
वस्तू आणल्यावर मला काय?
गुडघ्याला जर ही पॅड बांधला असा किती बी तुम्ही बॅटिंग ही करा पल्लो का खाली लागत नाही, कारण हे पूर्ण गवती पॅड आहे.
हम्म हम्म ना
नाही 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 जरा लागलं बी पाहिजे प्लेअरला, एवढं मजबूत काय कामच नाही.
नाही नाही अरे लय भयानक क्वालिटीचा ही नको बाबा, ही एवढं ही कर, दुसरं आणू.
ही बदल. हा
ही महागा मोलाच्या गोष्टी आहे त्या ग्रामपंचायतीला जमा करू. बाहेर देशातून मागविलेला पॅड आहे ही, याला बदल करता येत नाही.
हा
मग ठेवा.
राहू दे.
आणि ह्याला वार खायला ठेवलंय का? ह्याला काय जाळी नाही, काय बेल्ट नाही.
ही कस त्याच कसं आहे,
हा
घाम येतंय कोणाला कसं आहे म्हणून ती खिडकी आहे ती वारं जायला मध्ये. शाला आहे का नाही हो का पाटील, शाला आहे का नाही का?
गाहमा गाहमाचा आहे होय.
हा ही कोणचं कोणाला वापरायचं आहे ती वापरू शकते तसं.
ठेव वस वश्या.
त्या कपावर कोणाचाच अधिकार नाही.
हा
सरळ मी ग्रामपंचायतीला समज सामान गोळा करणार आहे आता. चला बस
कर की, पण जर ए नीट ठेव तुझ्याजवळ,
सोडा सोडा. ग्रामपंचायतीचं ही ग्रामपंचायतीचा साठा आहे तिथं जमा केला पाहिजे.
हात लावू देऊ नका आता.
सोडा.
जर चोरी गेला
मी ठेवू लागतो.
ही उचला, ही कल उचला, ही ही उचला पुढारी, ही पॅड घ्या, ही पॅड घ्या.
तू ही घेऊन जा, ही हाय क्वालिटीचे घेऊन जातो.
उचल नाही तर राहू दे. अरे साडे सत्तेचाळीस किलो वजन आहे.
डोसक्यात घाली ना आगाव बोलीवर.
पाटील राहू द्या, माझी मी जमा करतो ही माणसं बोलवून.
ऐ घेऊन जा. हम्म हम्म
तुम्ही काय करा आता, निघाचं बघा कडकडनी.
तू कडकडनी टाकला आहेस का आम्हाला?
मग काय करू
एकतर गलती तुझी, कपा त्यानं तर नाहीतर मी तर नेणार होतो.
ए मीच नेणार होतो, मीच नेणार होतो,
तुझी झोप झाली नाही, तू कशाला मध्ये बोलतोयस बाबा? हा हो माग
मीच नेणार होतो.
काय तुमच्या गोळ्या बिळ्या खायच्या विसरले त्या काय सकाळी?
आता
तुझी जी सरले बायकोला फोनवर बोल तुझं लागा, तुला नीट बागाचं कळालं नाही, दोन्ही आउट होता लागा.
घ्या मीठ तर चला बास करा. पाटील आणा इकडं, बॉल बी आणा इकडं.
काय
कसं आहे घेता येत नसते.
बघायला
चला बास, ही सामान घेऊन येतील आता, निघतो आम्ही.
चला
जा
ही मेन ऑफ the ह्याची गाडी पण हा आपल्याकडं दिलेली, ही ग्रामपंचायतीला जमा करतो गाडी पण मी.
पुढल्या वर्षी पुढल्या वर्षी
चला
कागदात गुंडाळून ठेव. कशाला बसायला
करतो माझी का मी जमा करतो की नेहून.
ढकलीत नाही ढकलीत.
ढकलीत नी.
वा रे वा.
शिक्क धरा की पु- पुढारी.
ए ए ए ए खुळखुळ्या.
ए, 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 तुम्ही चालत जावा, माझी मी ही गाडी काय करतो आता जातो ढकलीत.
जावा जावा.
हिला वापरलंय का कोण?
अजून कागद निघायची ती दिसा नाही का तुला?
मग घेरपालाय कसं काय हे जा. चला तुम्ही या नाही न या, आता माझी मी हिला ग्रामपंचायतीत जमा करतो.
बसून वक.